नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत मटार आणि बटाटा भाजी आणि ते आपण झटपट होणारी कुकरमधली भाजी पाहत आहोत. चला तर मग कृतीकडे जाऊया. चला तर मग भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. मटार आणि बटाटे कापून पाण्यात ठेवलेले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, मीडियम 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, हिंग, चवीनुसार मीठ, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि हळद. चला आता कृती करूया. आता आपला कुकर चांगला गरम झालेला आहे. आपण तेल टाकून घेऊयात. दोन दोन पळ्या मी तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा, बारीक चॉप केलेला कांदा, आता आपला कांदा गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आता आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे. बारीक चॉप केलेला आपण टोमॅटो टाकत आहोत. टोमॅटो टाकला का लगेच आपल्याला 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. आता आपण पाव चमचा त्याच्यामध्ये हिंग टाकत आहोत. हळद 1 चमचा, लाल तिखट 1.5 चमचा, 1 चमचा गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलेला आहे मी, आणि चवीपुरतं मीठ. आता हे आपल्याला चांगलं छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आपण हिरवे मटार आणि बटाटा टाकत आहोत.
आता बटाटे आणि मटार चांगले परतून घेतले मसाल्यामध्ये. आता थोडंसं अर्धा कप पाणी टाकून झाकण लावून आपण 2 शिट्ट्या करणार आहोत. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता, कांदा आणि टोमॅटोचं पण प्रमाण जास्त वाढवू शकता. आपल्याला ग्रेव्ही हवी तशी तुम्ही ठेवू शकता. आता मी इथे थोडंसंच पाणी टाकणार आहे, का तर मला एकदम थोडीशी ग्रेव्ही पाहिजे, जास्त करायची नाही. आणि कुकरच्या मी 2 शिट्ट्या होऊ देणार आहे, का तर मटार ताजे आहेत आणि 2 शिट्ट्यामध्ये छान शिजले जातात. आपण झाकण लावून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करत आहोत. ही भाजी तुम्ही कढईत पण करू शकता, पण मी कुकरमध्ये टाकलेली आहे. घाईच्या कामामध्ये कुकरमध्ये पटकन होते. आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. आता आपण 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, भाजी बघूयात आपली. छान अशी आपली भाजी झालेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.